सांगोला मतदारसंघ खरं तर शेतकरी कामगार पक्षाचा म्हणून ओळखला जातो, कारण सांगोलचे गणपतराव देशमुख इथून अकरा वेळा आमदार झालेले आहेत. म्हणजे सलग पंचावन्न वर्षे इथं शेका पक्षाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. आणि त्यानंतर तिथून दोन हजार एकोणीसला शहाजी बापू पाटील यांना अगदी निसटता विजय मिळाला. काय झाडी काय डोंगर या वाक्यानं प्रसिद्ध झालेले शहाजी बापू प्रसिद्धीच्या लोभानं शिवसेनेमुळं मी जिंकून आलो नाही असं म्हणत अनेक शिवसैनिकांची मनं त्यांनी दुखावली. ते आपली कर्तव्य आणि आपले कार्यकर्ते यांना विसरले आहेत अशी टीका मतदारसंघातून त्यांच्यावर होत असते. त्यामुळे त्यांचा पराभव करण्यास त्यांचे विरोधक तयारी करत आहेत. पण स्वतःच्याच पक्षात पडलेली फूट आणि दुखावलेले कार्यकर्ते यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे असं म्हटलं जाते. पण खरंच ते पराभूत होतील का आणि त्यांच्या विरुद्ध कोण जिंकेल हेच आपण या व्हिडिओमधून पाहूया. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. तसं पाहायला गेलं तर सांगोला मतदारसंघ हा शेका पक्षाचा बालेकिल्ला. इथं शेका पक्षाचे पारंपरिक मतदार तुलनेने अधिक आहे. या मतदारसंघातून गणपतराव देशमुख तब्बल अकरा वेळा निवडून आलेले आहेत. ते दोन हजार बासष्ट मध्ये शेका पक्षाच्या तिकिटावर पहिल्यांदा निवडून आले आणि विधानसभेत त्यांनी प्रवेश मिळवला. एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद वगळता ते सलग असं सांगोला मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते. एकोणीसशे बहात्तरला काकासाहेब साळुंके आणि एकोणीसशे पंच्याण्णवला शहाजी बापू पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता. हे दोन पराभव वगळता त्यांनी सतत विजय मिळवला. आपली संपूर्ण कारकीर्द त्यांनी विरोधी बाकावर काढली. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या सरकारमध्ये ते मंत्री होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शरद पवार यांच्या पुलोद सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री होते, तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शेतकरी कामगार पक्षानं काँग्रेसला पाठिंबा दिला होता. पण दोन हजार एकोणीसला निवडणूक न लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता आणि त्यानंतर जनमत लक्षात घेऊन त्यांच्या पक्षानं त्यांचे नातू अनिकेत देशमुख यांना उमेदवारी दिली होती. अतिशय चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत शहाजी बापू पाटील अवघ्या सातशे मतांनी निवडून आले. अकरा वेळा आमदार राहिलेले गणपतराव देशमुख यांचं साधं राहणीमान, नेहमी बसनच प्रवास या गोष्टी तेथील सामान्य नागरिकांच्या मनात आज सुद्धा कायम आहे. त्यांचा वैचारिक वारसा पुढे नेण्यासाठी त्यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सुद्धा आता राजका राजकारणात सक्रिय आहे. तसेच अजित पवार गटाचे दीपक साळुंके हे नाव देखील चर्चेत राहणार आहे. पण महायुतीत सामील असलेल्या दीपक साळुंके यांना तिकीट मिळणार की महायुतीत सहभागी असलेले शिंदे गटाचे नेते शहाजी बापू पाटील यांना तिकीट मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण दोघांपैकी कुणाला जरी तिकीट मिळालं तरी मतांची विभागणी होणार हे नक्की आहे आणि याचा सरळ सरळ फायदा शेकापला होऊ शकतो असं राजकीय जाणकार सांगतात. महाविकास आघाडीच्या वतीनं देशमुख कुटुंबातच उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. त्यामुळं अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख या दोघांपैकी एकाला संधी मिळू शकते. सध्याचं वातावरण पाहता डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मतदारसंघात जुन्या व नव्या कार्यकर्त्यांशी संवाद वाढवला आहे. तसंच त्यांचा जनसंपर्क सुद्धा त्यांनी वाढवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या निकालावर जर आपण नजर टाकली तर आपल्याला दिसून येईल की फक्त सातशे अडुसष्ट मते घेऊन शहाजी बापू विजयी झाले व अनिकेत देशमुख यांचा अगदी निसटता पराभव झाला. यामध्ये भाजपच्या राजश्री नागणे यांनी तिकीट न मिळाल्यामुळे अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीत त्यांना पाच हजारच्या आसपास मतं मिळाली होती. तर या निवडणुकीत वंचित आघाडीच्या उमेदवारास जवळपास हजार ते पाचशे मते मिळाली होती. या मतदारसंघात अपक्ष व इतर पक्षाकडून उभ्या राहिलेल्या उमेदवारांची हजार पाचशे मतं सुद्धा खूप महत्त्वाची होती, कारण या मतामुळेच शेका पक्षाला दणका बसला होता. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीची समीकरणं आणि रणनीती नक्कीच वेगळी असणार आहे. सांगोला मतदारसंघात भाजपची भूमिका कोणती असेल? वंचितचा पाठिंबा महाविकास आघाडीला म्हणजे शेका पक्षाला मजबूत करणारा ठरेल का? तसेच आगामी काळात शहाजी बापू पाटील यांना धडा शिकवण्यासाठी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी निर्धार केल्याचं सुद्धा बोललं जाते. शहाजी बापूंवर नेहमी सडकून टीका करणारे शरद कोळी यांच्यासारखे नेते महाविकास आघाडीकडे असल्यानं ते सुद्धा जास्तीत जास्त मतदान आपल्या बाजूने ओढून घेऊ शकतात. सांगोला मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील हेही शेका पक्षाला पाठिंबा देतील, कारण साखर कारखान्याच्या निवडणुकीत शेका पक्ष त्यांच्याच सोबत होता.
शिवाय ते स्वतःही महाविकास आघाडीतच असल्यामुळं पंढरपूर मतदारसंघात त्यांना शेका पक्षाचा पाठिंबा गरजेचा असणार आहे. एकूणच मतांची गोळाबेरीज केल्यास आजच्या घडीला शेका पक्षाचे देशमुख बंधूच वरचढ असल्याचं दिसून येतंय. पण मग हे सगळं पाहिल्यानंतर शहाजी बापू निवडणुकीत निवडून येतील की बाबासाहेब देशमुख किंवा अनिकेत देशमुख या दोघांपैकी कोण जिंकून येईल असं तुम्हाला वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.